टेंभुर्णी तालुका माढ्याजवळील अकलूज टेंभुर्णी रोडवर मस्के वस्तीजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात तीन युवकांचा मृत्यू झालाय, तर दोघे जखमी झालेत. रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. ओंकार बाबासाहेब शिंदे, वयवर्ष 18, राहणार करकंब, तालुका पंढरपूर व प्रशांत कुंडलिक खडतरे, वयवर्ष 22, राहणार अकलूज, तालुका माळशिरस व निखिल वजारे, वयवर्ष 20, राहणार करकंब, तालुका पंढरपूर असे मृत तरुणांची नावं आहेत. मृत प्रशांत खडतरे हा मित्र सूरज अरुण लोखंडे, वयवर्ष 18, राहणार उपरी, दयानंद जाधव, वयवर्ष 22, राहणार अकलूज, तालुका माळशिरस हे तिघे दुचाकीवरून MH 45 AW 2649 वरून अकलूजच्या दिशेनं चालले होते. टेंभुर्णीपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या मस्के वस्तीजवळ आले असता अकलूजकडून मोटारसायकलवरून येणाऱ्या MH 13 ER 2906 यावरून येणाऱ्या ओंकार शिंदे व निखिल वजारे यांच्या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये प्रशांत खडतरे या युवकाचा जागीच मृत्यू झालाय, तर ओंकार शिंदे याचा टेंभुर्णीत उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. डोक्याला मार लागल्यानं निखिल वंजारे यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यास सोलापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान निखिल वजारे याचा देखील मृत्यू झालाय. सूरज लोखंडे व दयानंद जाधव हे किरकोळ जखमी आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू होतं. या अपघातात मृत्यू झालेल्या प्रशांत खडतरे याचा रविवारी वाढदिवस होता. त्याच्या भावाचे लग्न असल्यानं तो मित्रासह पत्रिका वाटण्यासाठी सोलापूरला आला होता व पत्रिका वाटून घरी जाताना वाटेतच त्याला मृत्यू निगाटलं. वाढदिवसादिवशीच मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जातीये.